नंदा काकू आज बऱ्याच दिवसांनी घरी आल्या चहा पाणी झालं आणि म्हणाल्या काय गं सानवी आणि प्रेशा कुठे आहेत दिसल्या नाहीत आल्यापासून अहो काकू आज सुट्टी ना त्यामुळे सकाळीच आजीकडे गेलेलं आहे मुक्कामाला धाकटी नाही राहत अजून रात्रीचे तिकडे तिला अनुपण मोठी राहील आता दोन दिवस सुट्टी आहे तर मी म्हटलं वा तुझ्याशिवाय राहतात बऱ्या दोघी रडत नाहीत का आठवण काढून काकू म्हणाल्या त्यावर मी म्हटलं नाही हो काकू रडतील कशाला का सवय आहे त्यांना असं जायची अधूनमधून आत्याकडे मामाकडे असं जात असतात त्या शिवाय सगळेजण आमच्याकडेही नेहमी येत असल्यामुळे माणसांची सवय आहे त्या दोघींना हे खरंय ग बाई माणसे येत जात असली नातेवाईक असले तरच मुलांना सवय होते माणसात मिसळायची ॲडजस्ट करायची नाहीतर आताची मुलं बघ एकुलते एक असतात आईबाप आणि मुलं या पलीकडे विश्व नाही आजी आजोबांपासून कित्येक मैलावर यांचं विश्व असलेलं असतं वर्षातून चार वेळा फार तर ते भेटणार कशी गं ही मुलं ॲडजस्ट व्हायला शिकणार नातेवाईकांशी कुटुंबाशी कशी यांची नाळ जोडली जा राहणार ग काकू थोडंसं अस्वस्थपणेच म्हणाल्या काय झालं काकू अचानक एवढ्या अस्वस्थ का झालात मी विचार तशा काकू म्हणाल्या काय सांगू तुला लेखीकडे सायलीकडे गेले होते थोडे दिवस पुण्यात असते ना ती तिला आयकडे यायला वेळ नाही सुट्टी नाही म्हणून म्हटलं आपणच जावं आणि गेले जावे आणि ती दोघंही नोकरी करतात उत्तम पगार आहेत दोघांनाही लग्नाला आता पाच वर्ष झाली तिला म्हटलं काय ग लग्नाला पाच वर्ष झालेत काही पुढचा विचार करताय का नाही तुम्ही तसं तिने जे उत्तर मला दिलं त्याने थक्क झालं आहे ग मी ती म्हणाली आई आम्ही दोघांनी ठरवलं आहे की मुलं वगैरे नको त्यासाठी लागणारा वेळ द्यायला माझ्याकडे वेळ नाही मला माझं करिअर आहे आत्ता एवढं चांगलं पॅकेज असलेली नोकरी सोडली तर किती नुकसान होईल आमचं अगं पण बाळ एकदा दोन वर्षाचं झालं की कर ना पुन्हा नोकरी आणि आम्ही आहोत की बाळाला सांभाळायला मी आणि तुझे बाबा आहोत तुझे सासू सासरे आहेत आलटून पालटून येऊन राहू आम्ही इथे जमेल ग काही काळजी करू नको नंदा काकू म्हणाल्या ग आई तू उगाच काही सांगू नकोस एवढी तीन वर्ष गॅप घ्यायची म्हणजे माझ्या जॉब प्रोफाईलवर परिणाम होईल आणि पुन्हा जॉब मिळाला तरी त्या मनाला पॅकेज कमी मिळेल आणि एवढं नुकसान करून नाही हा घेणार मी आम्ही एवढं शिकले ते काय उगाच का मला नाही जमणार हे मुलं बाळ वगैरे आणि तुझ्या जाव्यालाही हे पडतंय सायली म्हणाली आणि पुढे जाऊन आपलं मूल असावं असं वाटलं तर काय कराल ग काकूंनी विचारलं त्यावर सायली पटकन म्हणाली अगं त्यात काय कधी असं वाटलंच ना तर अनाथ आश्रमात जायचं तिकडे खूप मुलं असतात त्यांच्यात दिवस घालवायचा बरं वाटेल त्यांनाही नाहीतरी त्यांना कोण असतं त्यांना द्यायचे पैसे संस्थेला मदत म्हणून अगं मग तुम्हाला त्या मुलाबद्दल अपुलकी असेल तर त्यापैकी एखादं मूल दत्तक घ्या त्याचं संगोपन करा की आम्हाला तेही चालेल काकू म्हणाल्या त्यावर साली म्हणाली छे गाई घरात मुलं आलं की पुन्हा मी अडकेलच ना आणि काल आपल्या मुलाला चांगलं शिक्षण आयुष्य द्यायचं म्हणजे किती खर्च होतं माहीत नाही का तुला आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्हाला म्हातारपणे कुणी आधार नसेल म्हणून बाळ पाहिजे तर असलेली मुलं तरी कुठे बघतात आजकाल पालकांना हे सगळं ऐकून मी थक्कच झाले होते काकूंना थोडं शांत करण्यासाठी मी म्हटलं काकू ठीक आहे ना आता त्यांनी असं ठरवलंय म्हटल्यावर तुम्ही काय करणार जास्त विचार करू नका त्यावर काकू म्हणाल्या अगं कसे विचार करू नको सांग पैसा इतका महत्त्वाचा असतो का गं आयुष्यात एक कुटुंब म्हणून राहताना आपण किती विचार करतो घरातल्या सगळ्यांचा एक मूल घरात असणं की ही केवढी मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे हे कसं कळत नाही गं यांना श्री म्हणून आपल्याला काही भावना असतात ना गं माया ममता उधळवेशी वाटत नाही का मुलांवर एक मूल आयुष्यभर नवरा बायकोच्या नात्याला घट्ट करायला मदतच करत करतं काही अपवाद वगळता अख्ख्या कुटुंबाला जवळ आणतं एक मूल आजवर आपल्या मुलांसाठी एवढ्या खस्ता खाल्ल्यावर आता त्यांच्या मुलांबाळामध्ये रंगून जावं असं कोणत्या आईबापाला नाही वाटणार सांग आधीच एकूणती एक मुलं आमची त्यांना पुढे ना भावंड ना नातेवाईक जे आहे ते त्यांच्याशी यांना संपर्क ठेवून राहायची आवड आणि वेळ तितपतच आम्ही आहोत तोवर लोक येऊन जाऊन तरी आहे आमच्या मागे हेही होणार नाही हे माहीत आहे आम्हाला मग पुढे जाऊन स्वतःचा म्हणून कोणी नको कागव यांना आणि काही मुलांनी आपल्या आईवडिलांना टाकलं म्हणजे सगळीच टाकतील असा निष्कर्ष काढून आपण मोकळं का व्हायचं शेवटी जे समोर दिसतं ना तेच मुलं करतात त्यामुळे आपण त्यांच्यासमोर चांगल्या गोष्टी आणल्या तर तीही त्यात शिकतील नाही का सरासर विवेकबुद्धी वापरून विचार करणारी पिढी आपण निर्माण करूच शकतो आणि असं मुलांमध्ये जाऊन बालपण अनुभवास वाटल्यावर अनाथाश्रमात जाऊन पैसा फेकायला तो काय शॉपिंग मॉल आहे का गं दिले पैसे घेतले माया प्रेम विकत सध्या एक एक टीम असलेल्या मुलांना पुढे मामा मावशी काका आत्त्याही नाती तरी माहीत असतील का गं सखी आजी आजोबा पण कुठेतरी एका टोकाला आणि ही मुलं दुसऱ्या टोकाला राहत असताना कसे काय निर्माण होणार यांच्यात आपुलकी प्रेम स्नेह सगळं हळूहळू विसरणार का आपण प्रत्येक सुट्टीत अशा नातेवाईकांकडे जाऊन करायची मजा माहीतच नसेल ना पुढच्या पिढीला आजवरची मुलं प्रत्येक वेळी नातेवाईकांकडे जात आली आणि काही ना काही शिकत आली प्रत्येक गोष्ट वाटून घेणं असेल त्यात ॲडजस्ट करणं माणसांशी जुळवून घेणं जाऊ तिथल्या वातावरणाशी जुळवून घेणं तिथल्या खाद्यप्रकाराशी जुळवून घेणं थोडक्यात काय ज्या ठिकाणी जाऊ तिथे तसतसं राहायला शिकणं हे वेगळं शिकवावं नाही लागलं आजवरच्या मुलांना पण आता सगळंच बदलत चाललंय ग आधीच एक एकटी म्हणून लाडकी असतात ही मुलं सगळं मनासारखं करतात आमच्यासारखे पालक एकच मूल म्हणून आणि त्यामुळेच असेल का गं वाढत ही अशी प्रवृत्ती कशातच बांधून घ्यायची सवय नसल्यामुळे पैसा म्हणजे सर्वस्व असतं का गं उद्या आपली माणसं उपयोगी पडतील का नुसता पैसा काग समजत नाही या मुलांना हे खरं तर माझ्या लेकीला कसं समजत नाही याचा जास्त आश्चर्य वाटलं मला स्त्री पुरुष समानतेच्या भ्रमक गोष्टीत किती वाहते ही पिढी कसली समानता ग आणि खरं तर पुरुषांपेक्षा कितीतरी पटीने अधिक कणकर असतो आपण सृजनाचं वरदान आहे आपल्याकडे एखाद्या स्त्री जेवढ्या गम खंबीरपणे घर सांभाळेल ते एखाद्या पुरुषाला नाही जमणार कदाचित स्त्री आहे म्हणून अख्खी कुटुंब व्यवस्था आहे आणि आपल्या ताकदीने आपण सगळं जग बांधून ठेवू शकतो फक्त आपल्यातली माया आणि प्रेम जागृत असेल तरी आणि आपल्या या ताकदीलाच आपण आपला कमकुवतपणा समजायची चूक करायची का प्रत्येक गोष्टीत स्वैर वागायचं का आणि तेही किती दिवस जमेल असं असेल तर लग्न तरी का करायचं जगा की स्वच्छंद फक्त ज्यावेळी खरंच आपलं कोणी असावं असं वाटायची वेळ येईल त्यावेळी कोणीच नाही आपलं म्हणून रडू नका म्हणजे झालं नंदा काकू बोलत होत्या डोळ्यातून सरसर पाण्याच्या धारा वाहत होत्या आणि मी मात्र त्यांच्यासमोर सुन्न होऊन बसले होते